पटकवला. तास क्रमांक 1 नवीन गाडी शौर्यतवर बेलवडे निमसोड या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली शौर्यतवर बेलवडे निमसोड, प्रशांत तवर बंडासेठ चेन्नई, गणेश तवर यांचा लकी आणि पवाराबा निमसोड ज्ञानदा सचिन पवार शुभम ज्वेलर्स निमसोडकरांचा केदार. त्या आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
आई वर्धा देवीच्या यात्रेनिमित्त
लक्षा फॅन्स क्लब तोंडोली आणि बाबूरावर मोहिते तोंडोलीकरांचा आमदार आणि त्याच्या डोळीला गणपाभाऊ असदकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी पळाली हरण्या आणि आमदारच्या खुडावर अपसिंगेकरांनी त्याच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
कडेपूरकरांचं एक भव्य आणि दिव्य असे मैदान आणि आजच्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 नवी गाडी श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न पलवान हर्षदा पायगुडे युवा मंच कुर्जे पुणे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न पलवान हर्षदारा पायगुडे युवा मंच कुर्जे गाव पुणे आणि अभि झुंजार खालेकरांचा घरचा साज वायर आणि पिस्टन त्याच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आई वर्धा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कडेपूरकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर नवी गाडी माऊली कृपा खंडोबा प्रसन्न आकाश भिंगारदेवे कालगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली माऊली कृपा खंडोबा प्रसन्न आकाश भिंगारदेवे कालगावकरांचा राजा आणि त्याच्या वेळेला शाळीग्राम चोरगे महारुगडेवाडीकरांचा स्वामी आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये आई वरदाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कडेपूरकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 नवी गाडी यथार्थ साहिल शेठ देवकर वेजेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली यथार्थ साहिल शेठ देवकर वेजेगाव गारवा दाबा गाडी आणि मयूर चव्हाण अमरावतीकरांचा घरचा साथ उजवीला सिकंदर आणि डावीला गुलाल आणि सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी. त्या आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
ग्रामदैवत कडेपूरकरांचं आई वरदाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं यात्रा कमिटीने भव्य दिव्य मैदान या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे एक पारदर्शक मैदान करून दाखवलं आणि कडेपूरकरांच्या आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 नली गाडी श्री रेवण सिद्ध प्रसन्न सार्थक कदम शेळगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली रेवान सिद्धा रचना सार्थक कदम शेळगाव, कुमारी सिद्धी अधिकराव उबाले, रोहित काका इस्लामपूर आणि श्री महालक्ष्मी कृषी उद्योग समूह वडे रायबाग यांचा मोन्याबाई आणि त्याच्या जोडीला पाहिला पिंटू सेठ कदम, सचिन सेठ कदम शेळगावकरांची रायफल. सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी पात्र गेली भैया डावर बांबवडेकरांनी. त्याच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
आई वरदाई देवीच्या आशीर्वादानं सकाळपासून कुठलंही विघ्न न येता आजचं हे मैदान पार पडलं. उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व प्रेक्षक वर्ग, व्यवसाय बंधू, आपणा सर्वांचं, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या मैदानाला सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.